मम्मीचा सत्या आणि मंजू विरोधात नवीन डाव, मंजू होणार किडनॅप. constable manju शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे मंजू आणि सत्या आपल्या पिकनिकसाठी आलेले आहेत. दोघांमध्ये रोमॅन्टिक क्षण बघायला मिळत आहेत. ही पिकनिक दोघांमध्ये जवळीक नक्कीच वाढवत आहे आणि अशातच आता दोघांमध्ये दुरावा येणार आहे, कारण पुन्हा एकदा मम्मीने सत्या आणि मंजू विरोधात नवा डाव रचलेला आहे. सत्या आणि मंजू जिथे फिरायला आलेले आहेत त्याच ठिकाणी आता मम्मीने स्वतःची काही माणसं पाठवली आहेत आणि ती सत्या आणि मंजूवर त्यांना निगराणी ठेवायला सांगते. एवढंच काय तर मंजूला तिथून उचलायला म्हणजेच गायब करायला सुद्धा सांगते. आणि आपल्याला हेच बघायला मिळणार आहे की एकीकडे सत्या आणि मंजू दिवसभर फिरून आता हॉटेलात परतलेले आहेत, तेव्हा रुपाली सुद्धा तिथे येते. बघायला असं मिळतं की सत्या आणि मंजू खूप थकलेले असतात. मंजू म्हणते की मी जरा जाऊन फ्रेश होते म्हणून, आणि सत्या तिला म्हणतो की इथे रुपाली आली आहे, मी तिच्याशी बोलून येतो. तेवढ्यातच मागून मम्मीने पाठवलेली माणसं या दोघांवर नजर ठेवत तिथे पोहोचलेली आहेत. मंजू निघून जाते आणि रुपाली सत्यासोबत तिथे बोलत थांबते आणि या माणसांचा आता गैरसमज होताना कदाचित आपल्याला दिसू शकतो, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की मम्मीने सांगितल्याप्रमाणे ती माणसं मंजूला उठवण्याचा प्लान करत आहेत, पण त्यांना नेमकं माहित नाही की सत्याची बायको कोण आहे. आणि अशात मंजू म्हणून कदाचित ते रुपालीला किडनॅप करू शकतात, कारण त्यांना वाटते सत्या जिच्याशी बोलतोय ती सत्याची बायकोच आहे. तर सध्या तरी खूप मोठं कन्फ्युजन आपल्याला शो मध्ये बघायला मिळणार आहे. पण आता यानंतर कळेल की नेमकं काय होणार आहे, मंजू किडनॅप होणार आहे की रुपाली या सगळ्या डावात फसणार आहे आणि मम्मीचा डाव पुन्हा एकदा उलटा पडणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.